जाऊ दे का मग रस्त्याला परमिशन नाही का तुम्ही जाणून बुजून जातीवाद करायला त्यांना त्यांना जाऊन तुम्ही जातीवाद करायला तुम्ही जाणून बुजून तिथं त्या लोकांना हे करताना आम्हाला नाही म्हणजे तुम्ही भेदभाव करायला मराठा समाजाच्या तुम्ही जाणून बुजून विरोधात आहेत.
पुढे पुढे नाही नाही तो अलाउड नाही नाही नाही. इथून हे बघा तुम्ही काही काय तर जातीवाद हो, आम्हाला आदेश दिलेला आहे वरिष्ठांनी वरिष्ठांनी
मराठा समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही हा.
हे तुम्हाला काय बोला तुम्हाला तुम्ही उगीच काहीतरी बोलू नका.
मराठा समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही असं पद्धत जमणार नाही इथं गर्दी येऊ नये म्हणून जाणून बुजून तुम्ही षडयंत्र केलंय इथं गर्दी येऊ नये आमचे लोक येतात म्हणून तुम्हाला जाणून बुजून तुम्ही षडयंत्र करताय हा ते उघडा दे लवकर आम्ही जाणार नाही
तुम्हाला पर्याय व्यवस्था दिलेली आहे. पर्याय रस्ता दिलेला आहे तुम्हाला ते काही रेकॉर्डिंग करू नका कारण
कशासाठी म्हणजे सोशल मीडिया प्रमुख आहे manojjarange पाटलाचा हा गाड आहे ना माझ्याकडे गाडी गाडी आहे ना एवढी मोठी गाडी नाही एवढी मोठी
आपण काही कार्ड लावा हे कार्ड लावा त्याला. लावा ना मग कार्ड.
तुमच्या गाड्या लावला ना आम्हाला देत नाही. आदेश दाखवा चला तुमचा आदेश दाखवा आदेश दाखवा हा आदेश दाखवा चला हो सर आदेश दाखवा नाही तर आम्हाला अटक करा चला इथं अटक करा हा.
तुम्ही जर असं जर आमच्या गाड्या अडवतो म्हणल्यानंतर काय म्हणायला पाहिजे तुम्हाला
सर काय माहिती का मेन रोड आहे तो
आदेश दाखवा नाही तर अटक करा नाही तर गुन्हे नोंद करा
हे बघा ऐकून घ्या ऐ- ऐक- ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकता का
तो रोड आहे मेन मेन रोड आहे मेन रोड आहे रोड तुम्ही नाही म्हणा
खांबे साहेब
आयडेंटिटी कार्ड घे मग
कोण यायचं
ऐकता का
आयडेंटिटी कार्ड घेतलं
म्हणा हे करायला लागले समजा आम्ही काय हे का हे नाही नाही हा मग आणि आमच्या गाड्या
आमच्या दोन गाड्या मागून सोशल मीडियाची गाडी आणि आमची गाडी
तुम्ही इथं डीएसपी खामे साहेब आहे त्यांना फोन करा ते काय सांगतील त्याप्रमाणे वागा
हा
हा लावा ना फोन त्यांना हा.
आणि ते जर म्हणले जाय हा जा तुम्ही
नाही नाही सर काय रस्ता आहे ना तो बाकी काय नाही ना हा रोडला परमिशन बर आम्ही परमिशन पण जाऊ द्या आमचं आम्हाला काही नाही म्हणायचं नाही हे करा फक्त
लावा ना फोन लावा. असं नाही एक तर रोडला परमिशन कोणत्या आधारावर दिली हो तुम्ही रोडला उपोषण असतं का ठीक आहे तरी दिलं ना आमचेच बांधव आहेत ते आम्हाला काय म्हणायचं नाही पण तुम्ही आम्हाला कशामुळे हे करता आमच्या अडवणूक रस्ता कसं काय आहे हायवे अडवता येत नाही सुप्रीम कोर्टाच्या आदेश आहे.
रोड नका नाडू आम्ही
द्या खांबे साहेबाचा नंबर द्या हा द्या द्या ना उगा असं
आज मी मी बोलतो साहेब साहेब हो म्हणले तर मी मला काय अडचण नाही.
नाही तुम्ही काय करा रोडला आम्हाला येणं जाणं राहू द्या हा
वाद वाढवू नका आणि काहीतरी हे करू नका महाराष्ट्रातला मराठा समाज इथं येईल मग तुम्हाला पोलिसाला अव- अवघड जाईल मग
तांबे साहेबांनी आम्हाला काल रिक्वेस्ट केली आम्ही तिकडून गाड्या घातल्या
चिकून घातल्या चिकून चिक पाऊस पडला चिखल आहे काय करायचं गाड्या ना आम्ही
हा. दोन गाड्याचं विनंती करत होतो आम्ही काय चुकीचं वागत नाही काय नाही ते बी आमचे बांधव आहे. दिली परवानगी त्यांना द्या आम्हाला परवानगी द्या रस्त्याला जायला आम्ही काय आमचा आणि त्यांचा वाद नाही कुणाचा बांधायला बांध नाही
साहेब हो म्हणले का मला कसं आहे वर मला वरिष्ठाचं ऐकू लागलं नाही मला
रस्ता आहे तो रस्ता आहे का नाही मेन मेन रस्ता आहे का नाही हा
काय नाही वरिष्ठांनी सकाळपासून चालू आहे
सर जे
तुम्हाला आदेश असले ना
थांबा थांबा
हा जय सर एपीआय जाधव बोलतो
द्या इकडे मला द्या
हा एपीआय जाधव बोलतो सर ते सर हे इथं पॉईंटवर आहे मी आपलं ते वडीगोद्री ते हाती सराटी त्यांचे काही कार्यकर्ते म्हणतात की आम्हाला इथून जाऊ दे म्हणतात त्यांना सांगितलं मी की पर्याय रस्ता तुमच्या इकडे राम जाऊन केलेला आहे
गंगाधर काळकुटे आणि सोशल मीडियाची टीम आहे पाटलाची विनोद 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 आहे.
गंगाधर काळकुटे आणि सोशल मीडियाची टीम म्हणते
विनोद उबाळे
दोन गाड्या सोडा आमच्या बाकी म्हणत
बरं बरं
दोन तीन गाड्या
ओके ओके साहेब परमिशन दिली जाऊ
आम्ही सांगतो तुम्ही आम्हाला ओळखत नाही.
कसं आहे नाही फक्त आमचं काय म्हणणं आहे सर फक्त रोड ना.
चालू दे वरच नाही सर.